अखेर प्रतीक्षा संपली. नगरपरिषद व नगरपंचायतींच्या निवडणुकांचे बिगुल वाजले. सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींमध्ये निवडणुका घेण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. राज्यातील 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतींमध्ये निवडणुका घेण्याचे आदेश निवडणूक आयोगाने दिले आहेत. या निवडणुकांसाठी 2 डिसेंबरला मतदान होणार असून 3 डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहेत. महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या नाहीत, तर राज्यात एकूण मतदार 1,07,03,576 मतदार आहेत. एकूण 13,355 मतदार केंद्रांची व्यवस्था केली आहे. इलेक्ट्रॉनिक मशीनद्वारे म्हणजेच EVM द्वारेच मतदान होणार आहे. 13,725 कंट्रोल युनिटची व्यवस्था देखील असणार आहे. दरम्यान नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या उमेदवारांच्या निवडणूक खर्चांच्या मर्यादेत वाढ देखील करण्यात आली आहे. अवर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्षपदासाठी 15 लाख, सदस्यपदासाठी 10 लाख इतकी वाढ, तर ब वर्ग परिषदेसाठी अध्यक्षपदासाठी 11,25,000 तर सदस्य पदासाठी 3,50,000 खर्चाची मर्यादा केली आहे. क वर्ग नगर परिषदेत अध्यक्षपदासाठी 7,50,000 तर सदस्य पदासाठी 2,50,000 रुपयांची खर्च मर्यादा करण्यात आली आहे. तर मतदार याद्यांमधील दुबार नावे हटवून मगच निवडणुका घ्या अशी मागणी विरोधी पक्षांनी लावून धरली होती. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना ही दुबार नावं व दुबार मतदान होणार नाही याची खात्री करा असे आदेश दिले होते. तर दुबार मतदार प्रकरणामुळे निवडणुका लांबणीवर गेल्या होत्या. मात्र त्यावर तोडगा काढत आता निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केल्या आहेत. तर दुसरीकडे राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्याचे जाहीर केल्यानंतर आता मात्र इच्छुक उमेदवारांनी देखील तयारीला सुरुवात केली आहे. त्यामुळे यंदा कोण बाजी मारणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.